अंकित नावाचा एक मुलगा जो त्याच्या क्लासचा टॉपर होता, जो खूप इंटेलिजंट होता, हार्ड वर्किंग होता. प्रत्येकाला असं वाटायचं, जवळजवळ सगळ्यांनाच असं वाटायचं की हा याच्या लाईफमध्ये खूप पुढे जाणार आहे, हा खूप सक्सेसफुल होणार आहे. शाळेनंतर त्याला एका टॉप कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालं. जसंही त्याने त्याची डिग्री मिळाली, त्याने एकानंतर एक डिफरंट स्टार्टअप सुरू केले. बट अनफॉर्च्युनेटली ते सगळे फ्लॉप झाले आणि आता तो एक साधं नॉर्मल लोकांसारखं जीवन जगतो. मग असं काय झालं, त्याचं काय चुकलं की तो काही वेगळं करू शकला नाही? जसं सगळ्यांना वाटत होतं की तो खूप पुढे जाईल, पण तसं काहीच झालं नाही. तो नॉर्मल लोकांसारखं आयुष्य जगत होता. मित्रांनो बघा, आपल्या सगळ्यांना नेहमी असं वाटतं जर स्मार्ट लोकांनी खूप मेहनत केली आणि त्यांना आजूबाजूचं एन्व्हायरमेंटही खूप चांगलं मिळालं तर तर ते खूप पुढे जातात, ते खूप सक्सेसफुल होतात. हो, असं असतं, पण कधी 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 असं होत नाही. तुम्ही खूप हुशार असाल, खूप मेहनत करत असाल, खूप अभ्यास करत असाल आणि मग तुम्हाला यश मिळेलच असं काही नसतं. यशस्वी होण्यासाठी, पुढे जाण्यासाठी, सक्सेसफुल होण्यासाठी यासोबतच अजून काही गोष्टी महत्त्वाच्या असतात, अजून काहीतरी गोष्टींची गरज असते आणि त्या गोष्टी कोणत्या आहेत त्याच मी तुम्हाला आज सांगणार आहे. सक्सेस फक्त हार्डवर्क आणि इंटेलिजन्सवर डिपेंड नाही करत, त्यासाठी अजून काहीतरी फॅक्टर्स असतात जे खूप महत्त्वाचे असतात. नंबर वन, फक्त मार्क्सच इम्पॉर्टंट नसतात. तुम्ही हा विचार तुमच्या डोक्यातून काढून टाका की फक्त मार्क्सच इम्पॉर्टंट असतात. बऱ्याच जणांची, बऱ्याच मुलांची ही मानसिकता असते की मार्क्स म्हणजे सगळं काही असतात, मला चांगले मार्क्स मिळाले ना म्हणजे मी खूप मोठा तीर मारलाय. पण असं काहीच नसतं. ठीक आहे, ती खूप चांगली गोष्ट असते, पण इतकीही नाही जितकं आपण तिला समजतो. म्हणजे बऱ्याच जणांना असं वाटतं की जर मी स्कूलमध्ये टॉप करतोय, जर मी स्कूलमध्ये टॉपर आहे, स्कूलमध्ये मला खूप जास्त चांगले मार्क्स मिळतात, तर पुढे जाऊनही गोष्टी माझ्यानुसार होणार आहेत, पुढे जाऊनही गोष्टी माझ्यानुसार घडणार आहेत. पण असं काहीही होत नाही. फक्त स्कूलचे मार्क्सच पुरेसे नसतात. तुमच्यामध्ये strategic thinking, proactive attitude, communication skill, problem solving skill या सगळ्या स्किल महत्त्वाच्या असतात. आणि अशा बऱ्याच क्वालिटीज आपल्यात असाव्या लागतात जे आपल्याला फ्लेक्झिबल आणि अडॅप्टेबल बनवतील. बघा, लाईफ स्कूल नाही आहे. स्कूलमध्ये बऱ्याचदा टॉपर्स टीचर्सचे फेवरेट असतात, ते सगळे रूल्स फॉलो करतात, टायमावर होमवर्क करतात. पण बाहेरच्या लाईफमध्ये कधी कधी काही गोष्टींसाठी रूल्स तोडणंसुद्धा महत्त्वाचं असतं. रूल्स तोडावे लागतात आणि तेव्हाच बेटर चेंजेस मिळतात, तेव्हाच बेटर रिझल्ट्स मिळतात. आणि बाहेरच्या जगात रिझल्टच मॅटर करतात. तुम्हाला हार्डवर्क, स्ट्रॅटेजिक थिंकिंग आणि थोड्याफार लकचीही गरज असते. तुम्ही लक फॅक्टरला इझिली इन्क्रीज करू शकता जर तुम्ही पहिल्या दोन फॅक्टर्सला फुलफिल केलं तर. नेक्स्ट, अपयशाला स्वीकारा आणि पुढे जा. जे मुलं टॉप करतात, जे मुलं नेहमी टॉप येतात, त्यांना सवय असते नेहमी टॉप येण्याची, त्यांना हरायची कधीच सवय नसते. आणि जर ते कुठे बाहेर गेले आणि त्यांना अपयश मिळालं तर ते खूप दुःखी होऊन जातात, ते डिमोटिवेट होऊन जातात, कारण त्यांना कधी हारायची सवयच नसते आणि त्यामुळे ते त्यांना आलेले फेल्युअर सहन करू शकत नाही, त्यांना ते सहनच होत नाही. सक्सेस मिळवण्यासाठी इमोशनल इंटेलिजन्स, पॅशन आणि मोस्ट इम्पॉर्टंट स्ट्रॉंग माइंडसेटची गरज असते, जेणेकरून आपण येणाऱ्या फेल्युअर्सशी डील करू शकतो. ज्यांनी खूप सारे फेल्युअर्स बघितले असतील, ज्यांना बऱ्याच ठिकाणी अपयश आलं असेल ना, त्यांना सवय असते, ते खूप स्ट्रॉंग असतात, ते कधी हार मानत नाही, त्यांना बॅड एक्सपिरियन्ससोबत मूव्ह ऑन करणं येतं. सो खरी अचिव्हमेंट तीच आहे जी तुम्हाला स्ट्रॉंग बनवेल. म्हणून जर तुम्हाला कधी कशातही अपयश आलं ना तर थांबून जाऊ नका, हार मानू नका, प्रयत्न करत राहा. त्या अपयशापासून काहीतरी शिका, डिमोटिवेट होऊ नका, प्रयत्न करणं सोडू नका, करत राहा.
नंबर थ्री, फक्त एका कामावर फोकस करा. तुम्हाला जे मिळवायचं आहे ना, तुम्हाला जे बनायचं आहे ना, त्याकडे लक्ष द्या. फक्त त्या एकाच गोष्टीवर फोकस करा, इतर गोष्टी बघू नका. आपण ना एका सोडून अजून बऱ्याच गोष्टींवर फोकस करतो आणि मग आपण एकही गोष्ट कंप्लीट करू शकत नाही. म्हणून तुम्हाला जी गोष्ट करायची आहे ना, जी तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आहे ना, त्याच गोष्टीवर फोकस करा. तुमचे पूर्ण एफर्ट्स फक्त त्या गोष्टीवर लावून द्या, ती गोष्ट मिळवण्यासाठी लावून द्या, दुसरं कशाकडेही लक्ष देऊ नका. जरी जरी तुम्हाला दुसरी गोष्ट करायची असेल ना, तरी आधी ही गोष्ट कंप्लीट करा आणि मग त्या गोष्टीकडे बघा. जेव्हा आपण एखाद्या एकाच गोष्टीवर फोकस करतो, एकाच गोष्टीवर काम करतो, एकाच गोष्टीबद्दल विचार करतो, एकाच गोष्टीचा अभ्यास करतो ना, त्यावेळी त्या गोष्टीमधून येणाऱ्या पॉझिटिव्ह रिझल्टचे चान्सेस वाढून जातात. म्हणून कधीही कुठली एक गोष्ट ठरवा आणि तिच्यावर फोकस करा. नेक्स्ट, कंपाऊंड ग्रोथची पॉवर समजून घ्या. तुम्ही कंपाऊंड ग्रोथच्या मदतीने स्वतःचा खूप जास्त फायदा करू शकता. म्हणून कंपाऊंड ग्रोथच्या पॉवरला समजून घ्या. तुम्ही कंपाऊंड ग्रोथच्या मदतीने तुमच्या लाईफच्या खूप एरियाजमध्ये सुधार आणू शकता. तुम्ही दर महिन्याला पैसे इन्व्हेस्ट करू शकता. तुम्ही रोज तुमच्या बुक्सचे काही पेजेस वाचू शकता. तुम्ही रोज दहा ते पंधरा मिनिटासाठी एक्सरसाइज करू शकता, प्राणायाम करू शकता. तुम्ही जर रोज रोजच्या रोजच तुमच्या गोलपर्यंत पोहोचण्यासाठी, तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न केले, ॲक्शन्स घेतल्या, तर सहा महिन्याच्या आतच, फक्त सहा महिन्याच्या आतच तुम्हाला रिझल्ट दिसेल. Time plus consistent action is equal to compound growth. फक्त एका सिंगल ॲक्शनने फरक नाही पडणार. जेव्हा तुम्ही त्याच ॲक्शनला काही दिवस, काही महिने रिपीट केलं ना, त्या चेनला न तोडता जर तुम्ही रिपीट केलं ना, तर ते कंपाऊंड होऊन तुम्हाला ग्रँड रिझल्ट देईल. म्हणून एकाच दिवसात सगळं काही मिळून जाईल अशी अपेक्षा ठेवू नका. मी अभ्यासाला बसलोय म्हणजे एकाच दिवसात मी माझा पूर्ण सिलेबस संपवून टाकेल असं कधी होत नाही. एकाच दिवसात मी खूप सारा अभ्यास करून टाकेल असं होत नाही. इतके दिवस तुम्ही अभ्यास नाही करत आहात आणि तुम्ही ठरवलं की मी आज आठ तास अभ्यास करून घेईल, मी आज आठ तास अभ्यासाला बसून जाईल, तर असं होणार नाही. म्हणून हळूहळू सुरुवात करा. तुमचं थोडं थोडं करणंही तुम्हाला पुढे खूप मोठा रिझल्ट देईल. आपण एकाच वेळी खूप जास्त करायचं ठरवतो आणि आपल्याकडून काहीही होत नाही. नेक्स्ट, स्वतःवर विश्वास ठेवा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही तुमच्या स्वतःवर विश्वास ठेवा. जेव्हा तुम्हाला माहिती असेल ना की मी करू शकतो, तेव्हा तुम्हाला कुणीही अडवू शकत नाही. बऱ्याचदा आपल्याला वाटतं, बऱ्याचदा आपण ॲक्शन्स घेत असतो, मेहनत करत असतो, अभ्यासही करत असतो आणि मध्येच आपल्याला असं वाटतं की मी करू शकतो का? मध्येच आपल्याला असं वाटतं की अरे मी इतकं करतोय पण माझ्याने नाही झालं तर, मला सक्सेसच नाही मिळालं तर. आपला हा जो विचार असतो ना, हा विचारच आपल्याला कुठेतरी खूप जास्त डिमोटिवेट करून टाकतो. आणि मग जेव्हाही आपल्या मनात हा विचार येतो, आपण करणं सोडून देतो, आपण कृती करणं सोडून देतो, आपण ॲक्शन घेणं सोडून देतो आणि आपण काहीतरी करणं सोडून देतो, आपण फोकस करणं सोडून देतो. आणि ज्यावेळी आपण फोकस करणं सोडून दिलं, ज्यावेळी आपण प्रयत्न करणं सोडून दिलं, त्यावेळी कसं काय कसं काय आपण आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो, कसं काय आपण हवं ते मिळवण्यासाठी प्रयत्न करू शकतो. म्हणून स्वतःला असं म्हणण्याऐवजी की होईल का, मी करू शकेल का, असं बोलण्याऐवजी असं बोला की तू करू शकतोस, तुझ्याने होईल, तू करू शकतोस, तुला खूप मेहनत करायची आहे, तुला खूप पुढे जायचं आहे, तुला तुझं स्वप्न पूर्ण करायचं आहे, असं स्वतः स्वतःला मोटिवेट करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतः स्वतःवर विश्वास ठेवा की मी करू शकतो, काहीही झालं ना तरी मी करू शकतो. कधी कधी तुम्हाला सगळं काही सोडूनही द्यावंसं वाटेल, तेव्हाही सोडून देऊ नका. स्वतःवरचा विश्वास कमी होऊ देऊ नका. जर एखादी गोष्ट आपल्याला जमत नसेल तर आपण ती लगेचच सोडून देतो.
थॉमस एडिसनने सांगितलंय की सक्सेसफुल होण्याचा सगळ्यात बेस्ट मार्ग हाच आहे की अजून एकदा प्रयत्न करणं. म्हणून तुम्हाला एखादी गोष्ट जमत नसली ना तर ती सोडून देऊ नका, फक्त अजून एकदा. परत जमली नाही तर स्वतःला सांगा फक्त अजून एकदा. प्रत्येक वेळा स्वतःला सांगा की फक्त अजून एकदा, आणि तुम्हाला ती गोष्ट नक्कीच जमून जाईल. फक्त हार मानू नका, स्वतःवर विश्वास ठेवा. एकदा विचार करा, हे सगळे गुण तुमच्यात आहेत का? तुम्ही फक्त मार्क्सलाच इम्पॉर्टन्स तर नाही देत आहात ना? मार्क्स महत्त्वाचे आहेत, पण फक्त रट्टा मारून मिळवलेले नाही. पुढची गोष्ट म्हणजे अपयशाला स्वीकारा. तुम्ही अपयशाला घाबरत तर नाही आहात ना? अपयशाला घाबरून थांबून तर नाही जात आहात ना? थांबून जाऊ नका. इकडच्या तिकडच्या प्रत्येक कामावर फोकस करण्यापेक्षा एकाच कामावर फोकस करा, एकाच गोष्टीवर फोकस करा, त्याच गोष्टीसाठी ॲक्शन घ्या. कंपाऊंड ग्रोथची पॉवर समजून घ्या, स्वतःवर विश्वास ठेवा आणि सुरुवात करा. आणि हे जर गुण तुमच्यात असतील ना तर तुम्ही सक्सेसफुल झालात म्हणून समजा.